वेगवेगळी उपकरणं, आधुनिक तंत्रज्ञान यामुळे आपली बरीचशी कामं ही सोपी झालेली आहेत. मोबाईल, इंटरनेट यामुळे तर घर बसल्या देखील आपली अनेकशी कामं होतात. यामुळेच कम्प्युटर किंवा IT क्षेत्रातील जॉब किंवा work from home जॉब याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. या जॉबमुळे आपल्याला काही सुखसोयी जरी मिळत असल्या तरी त्याबरोबरीनेच त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर देखील होतो आणि यामध्ये सगळ्यात पहिल्या नंबरवर येतं ते म्हणजे आपलं वाढलेलं वजन. घर आणि ऑफिस किंवा घर आणि काम याचा ताळमेळ घालताना वेगळा असा व्यायाम करणं किंवा वेगळं असं डाएट काहीतरी फॉलो करणं बऱ्याच वेळेला शक्य होत नाही. म्हणूनच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला काही प्रॅक्टिकल टिप्स किंवा काही बेसिक नियम की ज्यामुळे तुम्ही तुमचं वजन वाढण्यापासून रोखू शकता, तसंच वजन कमी करण्यासाठी देखील प्रयत्नही करू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी dr swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, ayurved या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळत राहील. Sedentary lifestyle म्हणजेच बैठी जीवनशैली यामुळे वजन वाढण्याचा जसा धोका आहे त्याबरोबरीनेच आरोग्यावर त्याचे अनेक परिणामही होत असतात. रिसर्चमध्ये दिसून आलंय की जे लोक तासनतास बसून काम करतात किंवा ज्यांच्यामध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटी ही खूप कमी असते अशा लोकांना त्यांच्यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स हे खूप लवकर डेव्हलप्ड होतो आणि त्यामुळे त्यांना डायबिटीज किंवा हृदयाशी रिलेटेड जे आजार आहेत ते होण्याची शक्यता ही खूप जास्त असते. अशा लोकांना मानसिक ताणतणाव देखील असतो, त्यामुळे त्यांच्यामध्ये मेंटल हेल्थ इश्यूज देखील जास्त डेव्हलप्ड होतात. एन्झायटी किंवा डिप्रेशन होण्याचे चान्सेस अशा लोकांमध्ये जास्त असतात. खरं तर आत आपल्याला कुठेतरी माहिती असतं की आपलं वजन वाढत चाललंय, काहीतरी करणं गरजेचं आहे, पण नक्की काय करावं हे आपल्याला कळत नाही. घर, काम याचं गणित सांभाळताना नक्की आपण आपल्या आरोग्याकडे कसं लक्ष द्यावं, आपलं वाढणारं वजन कसं थांबवावं हे आपल्याला समजत नाही. यासाठीच मी काही सांगणार आहे काही प्रॅक्टिकल टिप्स किंवा काही नियम जे जर तुम्ही व्यवस्थित पाळले तर तुमचं वजन वाढण्यापासून तुम्ही थांबवू शकता आणि वजन कमी होण्यासाठी देखील तुम्ही प्रयत्न हे चालू करू शकता. तर बघूयात हे टिप्स काय आहेत. सगळ्यात पहिल्यांदी, don't skip your breakfast. तुमचा नाश्ता करणं हे कधीही चुकवू नका. ऑफिसमध्ये सकाळी जायची गडबड असते, सकाळी सगळं आवरलं जातं, यानंतर घाईघाईमध्ये ऑफिसमध्ये जाऊन एकदा ऑफिसमध्ये गेलं की मस्त गरमागरम चहा प्यायचा किंवा कॉफी प्यायची आणि कामाला सुरुवात करायची आणि डायरेक्ट लंचच्या वेळेला जे काही आपलं जेवण असेल ते जेवायचं, असं बऱ्याच जणांचं रुटीन असतं.
पण जर तुम्ही सकाळचा नाश्ता जर चुकवत असाल तर त्याचे तुमच्या आरोग्यावर हे अनेक परिणामही होत असतात. सकाळचा नाश्ता न करता जर तुम्ही बाहेर पडलात तर बऱ्याच वेळेला कामामध्ये नीट लक्ष लागत नाही, सतत काहीतरी खावंसं वाटत राहतं, मग काही ना काही आपल्याकडून तोंडात टाकलं जातं, बाहेरचं खाल्लं जातं. पण ते जर तुम्ही सकाळी नाश्ता करून व्यवस्थित जर तुम्ही ऑफिसमध्ये जाल तर तुमची दिवसाची सुरुवात ही छान एनर्जेटिक होते, तुमचं कामाकडे व्यवस्थित लक्ष लागतं आणि तुम्हाला सारखं सतत काही खावंसं देखील वाटत नाही. नाश्ता करायचा आहे म्हणून काहीतरी पॅक्ड किंवा रेडी टू फूड असं खाणं देखील आपण टाळलं पाहिजे. अगदीच काही बनवणं शक्य नसेल, तेवढा वेळ नसेल तर तुम्ही अगदी 1 कप दूध आणि त्याच्या बरोबरीने ड्रायफ्रुट्स, 2 खजूर, 2 अंजीर एवढं जरी खाल्लं तरी ते तुमच्यासाठी पोटभरीचं होतं. किंवा अगदी फ्रुट्स देखील तुम्ही खाऊ शकतात. पण काही न खाता अगदी चहा पिणं, कॉफी पिणं आणि मग नंतर जेवण करणं असं करण्यामुळे तुमचं वजन देखील वाढतं, तसंच तुमच्या आरोग्यावर देखील त्याचे वाईट परिणाम हे दिसून येतात. दुसरी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे रिप्लेस your drink. इथे आपल्याला काय बदलायचं आहे, काय रिप्लेस करायचं आहे, तर सतत बसून बसून काम करण्यामुळे आपल्याला आळस येतो, झोप येतो, काही ना काही मीटिंग चालू असतात, काहीतरी कामाचा ताण असतो, कुठलं तरी आपल्याला डेडलाईन कंप्लीट करायची असते. मग अशा वेळेला दिवसभरामध्ये आपण किती वेळ आणि किती कप चहा किंवा कॉफी पितो याचा आपल्याला काही थांगपत्ता नसतो आणि थेंबे थेंबे तळे साचे याप्रमाणे आपलं वजन थोडं थोडं हे वाढत राहतं. बरोबरीनेच तुम्ही सतत जर चहा किंवा कॉफी पित असाल तर त्याचा परिणाम हा तुमच्या डायजेशनवर, तुमच्या मेटाबॉलिझमवर देखील होतो. तुमचं डायजेशन बऱ्याच वेळेला व्यवस्थित होत नाही. अशा लोकांना ॲसिडिटी, ब्लोटिंग, गॅसेस ह्या तक्रारी या सारख्या होत राहतात. त्यामुळे तुम्ही जे काही खाताय त्याचं व्यवस्थित डायजेशन न झाल्यामुळे fat कन्व्हर्जन हे जास्त व्हायला लागते, चरबी ही जास्त साठायला लागते. म्हणूनच सतत चहा किंवा कॉफी पिणं हे आपण टाळलं पाहिजे. चहा आणि कॉफीमध्ये कॅफेन किंवा टॅनिन असतं, ग्लुकोज असतं, त्यामुळे प्यायल्यानंतर आपल्याला लगेचच खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं. पण हे ग्लुकोज लेवल लगेचच डाऊन होते आणि नंतर लगेचच आपल्याला काही ना काही हे खावंसं वाटत राहतं. म्हणूनच सतत चहा किंवा कॉफी पिणं हे टाळलं पाहिजे. त्याऐवजी ते तुम्ही रिप्लेस करा एखाद्या ग्रीन टीने, गरम पाण्याने, हर्बल टीने तुम्ही रिप्लेस करू शकता. म्हणूनच तुमचं ड्रिंक हे रिप्लेस करा. सतत चहा किंवा कॉफी प्यायची सवय असेल तर ती बदला. तिसरी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे चूज वाईजली. आता इथे काय निवडायचं आहे तर बऱ्याच वेळेला असं होतं की ज्यांचं काम हे ब्रेन वर्क जास्त आहे, म्हणजे ज्यांना कम्प्युटरवर सतत काम करावं लागतंय, ज्यांच्या मेंदूचा सतत काही ना काहीतरी काम चालू आहे, अशा वेळेला लोकांना शुगर क्रेविंग्स हे जास्त होतात. सतत काही ना काही खावंसं वाटतं, विशेषतः गोड सतत खावंसं वाटतं.
कारण आपल्या ब्रेनला एनर्जीसाठी ग्लुकोजची गरज असते. त्यामुळे अर्थातच जेव्हा तुमची ब्रेन ॲक्टिव्हिटी खूप सतत चालू असते अशा वेळेला तुमचे ग्लुकोज लेवल्स डाऊन होतात आणि तुम्हाला काही ना काही हे गोड खावंसं वाटत राहतं. मग अशा वेळेला आपण जे समोर दिसेल ते खात राहतो, अगदी ते काहीही असतं. मग त्यामुळे तुमचं वजन देखील वाढतं, तुम्हाला त्याचे परिणाम हे आरोग्यावर देखील तुमच्या होतात. म्हणूनच अशा वेळेला तुम्ही काय खाताय याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. यासाठी तुम्ही फ्रुट्स खाऊ शकता, जे सीझनल फ्रुट्स मिळतात, तुमच्या आवडीची जी फळं असेल ती तुम्ही कुठलीही फळं खाऊ शकता. तुम्ही ड्रायफ्रुट्स खाऊ शकता, खजूर खाऊ शकता, अंजीर खाऊ शकता. अगदीच तुम्हाला अगदी चॉकलेट खायची इच्छा झाली तर 1 किंवा 2 पीस तुम्ही डार्क चॉकलेटचे खाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला दिवसभराचा तुमचा जो फायबर इंटेक आहे, जर तुम्ही फ्रुट्स खात असाल तर दिवसभराचा तुमचा जो फायबर इंटेक आहे तो फायबर इंटेक तुमचा व्यवस्थित राहतो. त्यामुळे तुमचं डायजेशन व्यवस्थित राहतं, मेटॅबॉलिझम चांगलं राहतं, पोट व्यवस्थित भरलेलं राहतं, त्यामुळे सतत भूक देखील लागत नाही. तुम्ही अगदी सॅलेड, गाजर किंवा काकडी हे देखील छोट्या डब्यात भरून ते देखील खाऊ शकता. म्हणूनच दिवसभरात जी छोटी भूक लागते त्यावेळेला आपण काय खातोय याकडे लक्ष देणं हे खूप जास्त गरजेचं आहे. पुढची महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे मेंटेन your hydration. आपल्याला काही ना काही प्रोजेक्ट कंप्लीट करायचे असतात, आपल्या डेडलाईन्स दिलेल्या असतात, त्याबरोबरीने ज्यांचा जॉब हा कस्टमर फेसिंग आहे, म्हणजे ज्यांच्या सतत समोर कोणी ना कोणीतरी बोलत असतं, कोणी ना कोणीतरी काहीतरी काम घेऊन येत असतं, अशा वेळेला पाणी आपल्याकडून कमी प्यायलं जातं. पण जेव्हा तुमच्या शरीरामध्ये पाण्याची पातळी कमी होते अशा वेळेला बऱ्याच वेळेला आपल्याला सतत काहीतरी खावंसं वाटत राहतं. खरं तर शरीराला पाण्याची गरज असतं, पण तरी देखील आपलं शरीर हंगर सिग्नल देत राहतं, म्हणजे तुम्हाला काहीतरी खायची गरज आहे असं आपल्याला सांगत राहतं. त्यामुळे अर्थातच आपल्याला त्यावेळेला जे काही आपल्या आजूबाजूला असेल ते आपल्याकडून तोंडात टाकलं जातं. आणि म्हणूनच जर तुम्हाला सतत खावंसं वाटत असेल तर तुमच्या पाणी तुम्ही व्यवस्थित पिताय की नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दिवसभरामध्ये तुम्ही साधारणतः 2.5 ते 3 लिटर पाणी तरी तुमच्याकडून प्यायला गेलं पाहिजे. यासाठी थोड्या थोड्या वेळाने पाणी पिण्याची सवय लावून घ्या. तुमच्या समोर बॉटल ठेवा, ती बॉटल तुमची दिवसभरामध्ये किती संपते याकडे तुम्ही लक्ष द्या. एकदा तुम्हाला सवय लागली की आपसुकच तुम्ही ते पाणी पित राहाल, फक्त ती सवय लावून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं दिवसभरामध्ये हायड्रेशन मेंटेन करा, यामुळे तुमचं मेटाबॉलिझम चांगलं राहील, तुमचं टॉक्झिन शरीरातून व्यवस्थित बाहेर पडतील आणि सतत लागणारी भूक आहे ती देखील तुमची कमी होईल. पाचवी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे चेंज your tiffin. आता तुम्ही म्हणाल की डबा बदलून आमचं काय वजन कमी होणार आहे किंवा त्यामुळे आपल्या आरोग्यावर काय परिणाम होणार आहे.
तर आपण जर बघितलं तर आपल्या टिफिनमध्ये नेहमी 2 कप्पे असतात आणि अर्थातच त्यातला जो छोटा कप्पा आहे तो आपल्या भाजीसाठी ठेवलेला असतो आणि मोठा कप्पा आहे तो चपातीसाठी ठेवलेला असतो. तर हेच आपल्याला बदलायचं आहे. तर आपल्या टिफिनमध्ये जो मोठा कप्पा आहे तो आपल्या भाजीसाठी, सॅलडसाठी राखून ठेवला पाहिजे. किंवा जर तुम्हाला वरण भात न्यायची सवय असेल तर डाळीचं प्रमाण हे जास्त असलं पाहिजे, भाजीचं प्रमाण हे जास्त असलं पाहिजे आणि तुलनेने चपाती किंवा भाताची क्वांटिटी आहे ती कमी असली पाहिजे. यामुळे तुमचं पोट हे व्यवस्थित भरलेलं राहील, दिवसभराचा तुमचा फायबर इंटेक व्यवस्थित राहील आणि त्यामुळे सतत खावंसं देखील वाटणार नाही. तुमचं प्रोटीन इंटेक व्यवस्थित राहील आणि त्यामुळे तुमचं वजन कमी होण्यासाठी मदत होईल. म्हणूनच तुम्ही जो काही टिफिन नेत आहात त्याच्यामध्ये तुमच्या चपाती किंवा भातापेक्षा तुमच्या डब्यामध्ये भाजी, सॅलेड, डाळ हे जास्त प्रमाणामध्ये कसं राहील याकडे तुम्ही लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला अर्थातच त्याचा हा फायदा हा नक्की होईल. सहावी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे मूव्ह अराउंड. जेव्हा सतत आपण बसून काम करत असतो तेव्हा अर्थातच आपला मेटाबॉलिक रेट आहे तो कमी राहतो, आपला BMR आहे तो कमी होतो आणि त्यामुळे आपलं fat कन्व्हर्जन आहे ते वाढायला लागतं. जेव्हा तुम्ही सतत बसून काम करता तेव्हा आपल्या शरीरामध्ये लायपोप्रोटीन लायपेज जे एन्झाईम आहे जे चरबी कमी करण्यासाठी मदत करतं त्याचं प्रमाण हे कमी होतं आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये चरबी ही साठायला लागते. म्हणून जेव्हा तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी व्यवस्थित असते तेव्हा लायपोप्रोटीन लायपेज हे जे चरबी कमी करणारं जे एन्झाईम आहे त्याचं प्रमाण हे वाढतं आणि तुमची चरबी ही कमी होते. त्यामुळे तुम्ही सतत जर बसून राहत असाल तर अर्थातच तुमच्या पोटावर चरबी वाढणार आहे. त्यामुळे दर अर्धा ते 1 तासानंतर तुम्ही तिथल्या तिथे फेरी मारा. तुम्हाला अगदीच फेरी मारणं शक्य नसेल तर तिथल्या तिथे उठून तरी बसा की जेणेकरून तुम्हाला कंटिन्युअस बसून राहावं लागणार नाही. सातवी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे इन्क्रीज your steps. जरी तुम्हाला अगदी वेगळा असा व्यायाम करायला जरी वेळ नसेल तरी तुमच्या दिवसभराच्या स्टेप्स तुम्ही नक्कीच इन्क्रीज करू शकता. यासाठी तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचा अवलंब करू शकता. जसं मगाशी सांगितलं तसं अर्ध्या किंवा 1 तासानंतर एक फेरी मारून येणं हे तुम्ही करू शकता. तुमचं कामाचं ठिकाण हे वरती असेल, तुम्हाला लिफ्ट किंवा जिन्याने जावं लागत असेल तर तुम्ही जिन्याचा वापर करा. अगदीच सगळी जिने पहिल्यांदा चढायला जमले नाही तरी तुम्ही खालच्या मजल्यावर तुमची लिफ्ट थांबवून एक जिना चढून हळूहळू तुमचे जिने चढणं हे वाढवू शकता. तुम्हाला जिथे जायचं आहे त्याच्या अगोदरच तुमची रिक्षा थांबवून तुम्ही थोडंसं अंतर चालत जाऊ शकता. अगदीच तुमचं घरी बसून काम असेल तरी देखील जेव्हा तुम्हाला फोन येईल तेव्हा फोनवर तुम्ही चालत चालत बोला, जेणेकरून तुमच्या स्टेप्स या इन्क्रीज होतील. अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही दिवसभराच्या स्टेप्स या नक्कीच इन्क्रीज करू शकता. जर दिवसभरामध्ये तुम्हाला 15 ते 20 मिनिटं जरी वेळ मिळाला तरी त्या 15 ते 20 मिनिटं तुम्ही ब्रिस्क वॉकिंग करा, म्हणजे फास्ट वॉकिंग तुम्ही करा.
दिवसभरामध्ये थोडा थोडा वेळाने चालण्याने देखील तुमच्या वजन कमी होण्यामध्ये हा फरक हा पडत असतो. त्यामुळे तुम्हाला ज्या पद्धतीने तुमच्या स्टेप्स या इन्क्रीज करता येतील त्या पद्धतीने तुमच्या स्टेप्स या इन्क्रीज करा. हळूहळू त्याचा परिणाम म्हणून तुमचं वजन कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. सांगितलेल्या सगळ्या टिप्स आहेत त्या खरं तर प्रॅक्टिकल आहेत, सोप्या आहेत. हे खरं तर एक सोपे नियम आहेत की ते जर तुम्ही कायमस्वरूपी फॉलो केले तर तुमचं वजन वाढण्यापासून तुम्हाला थांबवता येईल. खूप काहीतरी त्रास झाल्यानंतर म्हणजे आपले शुगर लेवल्स वाढत आहेत किंवा आपली कंबर जास्त दुखायला लागलेली आहे, काहीतरी त्रास होतो आहे असं लक्षात आल्यानंतर वजन कमी करण्यापेक्षा आपण थोडंसं जर आपल्या स्वतःकडे लक्ष दिलं, आरोग्याकडे लक्ष दिलं आणि वजन वाढत असेल तर ते अगोदरच आपण लक्ष देऊन जर ते थांबवलं, कमी केलं तर त्याचे आपल्याला खूप फायदे दिसून येतात. आपल्याला खरं तर माहिती असतं की आपलं वजन वाढतंय, पण ते काय करायचं नक्की कळत नसतं. ह्या टिप्स जरी तुम्ही फॉलो केल्यात, हे नियम फॉलो केलेत आणि बरोबरीने बाहेरचं खाणं हे जास्तीत जास्त जर कमी केलं तर तुमचं वजन हे नक्कीच आटोक्यात राहील, जास्त वाढणार नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा गरजेचा वाटला असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा नक्की शेअर करा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळत राहील. तुम्हाला काही शंका असेल किंवा काही मदत हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.